नमस्कार. मालेगाव रोटरी क्लब ऑफ मालेगाव मिडटाऊनचा पदग्रहण सोहळा दिमाखात संपन्न. रोटरी क्लब ऑफ मालेगाव मिडटाऊनच्या वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या पदाधिकाऱ्यांना पदग्रहण सोहळा येथील प्रथम लॉन्स येथे दिमाखात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादासाहेब भुसे, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते विनोदजी बाबर, माजी प्रांतपाल राजेंद्रजी भामरे, उपप्रांतपाल रवींद्रजी भामरे उपस्थित होते. मावळते अध्यक्ष केशव खैरनार यांनी अध्यक्ष नूतन अध्यक्ष सुमित बच्छाव यांना आपला पदभार सुपूर्द केला. तसेच माजी सचिव राजेंद्र जाधव, कैल कौशल राकावत यांनी नूतन सचिव केदारनाथ भागवत यांना आपला पदभार सुपूर्द केला. यावेळी कसमादे परिसरातील सर्वच रोटरी क्लबचे सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच मालेगाव शहर व परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक इत्यादी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन डी बी ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अहिरे परशुराम.